एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांच्या प्रकरणात नवनवीन घडामोडी समोर येतात. खरं तर त्यांचा मोबाईल डिव्हाइस पोलिसांच्या ताब्यात होता बरं का, मात्र त्या डिव्हाइसमधील डाटा अचानकच डिलीट झाल्याचं आता समोर येतंय. हा डेटा क्लिअर करण्यामागं रोहिणी खडसेंवर बोट दाखवलं जाते. पण खरा प्रश्न असा की पोलिसांच्या ताब्यात फोन असूनही नेमकं काय घडलंय? दोन सिम आणि सगळा डेटा गायब. ह्या प्रकरणाला आता वेगळंच वळण मिळू शकतं का? प्रांजल खेवलकर आणखीन अडचणीत सापडणार की यामागं काही वेगळं समीकरण दडलंय? चला या मुद्द्यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कट मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला नेमकं काय काय घडले, सुरुवातीपासून काय घडले हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते, म्हणजे संपूर्ण प्रकरण समजून घेण्यास तुम्हालाही मदत होईल. अठ्ठावीस जुलैला पुण्यातील एका हॉटेलमधील रेव पार्टी सुरू होती आणि मग तिथे पुणे गुन्हे शाखेनं छापा टाकला. या कारवाईत सात जणांना अटक करण्यात आली. यामध्येच होते प्रांजल खेवलकर, जे एकनाथ खडसे यांचे जावई आणि रोहिणी खडसे यांचे पती आहेत. या रेव पार्टी प्रकरणी प्रांजल खेवलकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. प्रांजल खेवलकर यांच्या फोनमध्ये काही आक्षेपार्ह व्हिडिओ आणि चाट सापडल्याची माहिती पुणे पोलिसांनी न्यायालयात दिली होती. प्रांजल खेवलकर याने एका मुलीचे व्हिडिओ दुसऱ्या आरोपीला पाठवत ऐसा माल चाहिए असा मेसेजही केला होता असं पोलीस सांगतायत. यानंतर काही दिवसांनी आणखी एका महिलेच्या तक्रारीनंतर प्रांजल खेवलकर यांच्यावर दुसरा गुन्हा नोंदवला गेला. खेवलकर यांना अटक झाल्यानंतर महिला आयोगानंही या प्रकरणात उडी घेतली. यावेळी महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी दावा केला होता की खेवलकरांच्या मोबाईलच्या हिडन फोल्डरमध्ये दोनशे बावन्न व्हिडिओ, एक हजार चारशे सत्त्याण्णव नग्न फोटो आहेत. मुलींना विवस्त्र करून नशेत त्यांचे घाणेरडे व्हिडिओ काढण्यात आलेत, तसेच साफसफाई करणाऱ्या मोलकरणीचेही व्हिडिओ आहेत असा दावा चाकणकरांनी केला होता. याशिवाय अनैतिक शोषण, मानवी तस्करी आणि महिलांच्या अनैतिक शोषणासाठी रा खेवलकर यांनी अठ्ठावीस वेळा रूम बुक केली होती आणि रेव पार्टी संदर्भात हे प्रकरण असलं तरी मानवी तस्करीचा प्रकार असल्याचं, अर्थात पार्टीच्या नावाखाली मानवी तस्करी सुरू आहे आणि देशातील सगळ्यात मोठं मानवी तस्करीचं हे रॅकेट असू शकतं असंही चाकणकर यांनी सांगितलं होतं. शिवाय या सगळ्या प्रकरणासंबंधी त्यांनी महासंचालकांना पत्रही लिहिलं होतं. दरम्यान याच प्रकरणात नंतर एक महिला पुढे आली आणि तिनं धक्कादायक आरोप केले. माझे प्रांजल खेवलकरांशी संबंध होते, मात्र माझ्या संमतीशिवाय त्यांनी माझे फोटो आणि व्हिडिओ काढलेत अशी तक्रार या महिलेनं पोलिसात दिली. या तक्रारीनंतर सायबर पोलिसांनी या प्रकरणाची नोंद झाल्यानंतर माहिती तंत्रज्ञान कायदा कलम सहासष्ट ई आणि भारतीय न्याय संहिता बी एन एस कलम सत्याहत्तर अंतर्गत प्रांजल खेवलकर यांच्यावर दुसरा गुन्हा दाखल केला. त्यामुळे प्रांजल खेवलकर यांच्यावर आधीच एक प्रकरण, हे अनेक प्रकरण, त्यामुळे त्यांचा पाय आणखीतच खोलात गेला.
खेवलकरांच्या अडचणी दिवसेंदिवस वाढत चालल्यात. परिणामी या प्रकरणाभोवती आता जे घडलंय त्याभोवती अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. आता इथपर्यंत काय घडलं हे तुम्हा सगळ्यांना माहीत असेल किंवा समजलं असेल, पण आता काय झालंय, हे प्रकरण परत का चर्चेत आले ते मी सांगते. जेव्हा पुण्यातून प्रांजल खेवलकर यांना अटक करण्यात आली तेव्हा त्यांच्याकडून दोन मोबाईल जप्त करण्यात आले. त्यापैकी एका फोनचा डेटा फॉरेन्सिक लॅबमध्ये तो रिकव्हर करण्याचं काम सुरू होतं. मात्र अचानकच हा फोन पोलिसांच्या ताब्यात असताना, त्याचं सगळं काम सुरू असताना त्यातील डेटा डिलीट झाला. मग तपास सुरू झाला की हा डेटा अचानक कसा काय डिलीट झाला, आणि जेव्हा तपास यंत्रणा कामाला लागल्या तेव्हा कळलं की हा डेटा पुण्यातून नव्हे तर मुक्ताईनगर अर्थात जळगावमधून डिलीट करण्यात आलाय. पोलिसांनी खेवलकर यांच्याकडून फोन जप्त केला होता. त्यामधलं सिम कार्ड हे सोनार नावाच्या व्यक्तीचं असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर हीच सोनार नावाची व्यक्ती जळगावमध्ये एका दुकानात गेली आणि माझं सिम कार्ड हरवलंय असं सांगत त्याच नावावर नवीन सिम कार्ड त्याच नंबरचं खरेदी केलं, जो नंबर प्रांजल खेवलकर यांच्याकडे होता. आता जेव्हा तुमच्याकडे पुरावे असतात तेव्हा दुसरं सिम मिळणं काही अवघड नसतं. दुसरं सिमही मिळालं. मग त्यानंतर हे नवीन सिम फोनमध्ये टाकून त्या फोनवरून सोशल मीडिया हँडल्स आणि व्हॉट्सअप पुन्हा डाउनलोड करण्यात आलं आणि त्यातील जो सगळा डेटा होता, जो व्हॉट्सअपचा डेटा होता किंवा बाकी सगळे डेटा होते ते डिलीट करण्यात आले. महत्त्वाची बाब म्हणजे हा सोनार जळगावमधील असून तो मुक्ताईनगरमधील असल्याचं सांगण्यात येतंय. आता मुक्ताईनगर म्हणजे खडसेंचा मतदारसंघ आणि रोहिणी खडसेंनी विधानसभेची निवडणूक देखील इथूनच लढवली होती. त्यामुळे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न झाल्याचा संशय अधिकच बळावतो. पोलिसांचा दावा आहे की सोनाराने चौकशीत मी हे रोहिणी खडसेंच्या सांगण्यावरून केलंय हे कबूल केले. मात्र अद्याप तरी रोहिणी खडसेंविरोधात गुन्हा दाखल झालेला नाहीये. तरीही प्रांजल खेवलकर यांना वाचवण्यासाठी rohini khadse यांनी कागदपत्र आणि डिजिटल पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केलाय असा दावा पोलिसांनी केलाय. रोहिणी खडसेंनी हे सगळं करण्याचा प्रयत्न केलाय असा दावा पोलीस करत आहेत. मात्र रोहिणी खडसेंवर अजूनही गुन्हा दाखल झालेला नाहीये हे देखील इथं लक्षात घ्यावं लागेल. आता प्रांजल खेवलकर यांना अटक होऊन एक महिना उलटलाय तरीही त्यांची सुटका झालेली नाहीये. पोलिसांनी जामीन देऊ नका अशी मागणी केल्यामुळे त्यांना जामीनही मिळालेला नाहीये. दुसरीकडे rohini khadse आणि एकनाथ खडसे यांचा दावा आहे की हा सगळा सत्ताधाऱ्यांचा डाव आहे, आम्हाला अडकवण्यासाठी हे सगळं केलं जातंय. रोज रोज प्रांजल खेवलकर यांच्या प्रकरणात नवनवीन घडामोडी समोर येतात. पण मोठा प्रश्न इथंच निर्माण होतो, एक महिना उलटून गेलाय तरीही या फोनमध्ये नेमकं काय आहे हे अजून समजलेलं नाहीये. शिवाय जेव्हा सिम दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर असल्याचं पोलिसांना समजलं किंवा ते आधी समजलं नसेल का जेव्हा फोन जप्त करण्यात आला होता तेव्हा, आणि मग फोन जप्त करण्यात आल्यानंतर समजलं होतं तर त्यावेळी पोलिसांकडून कोणतीही कारवाई का झाली नाही? मग आता डेटा डिलीट झाल्यानंतर इतका तपास करायची गरज भासली असती का?
हा संशय अधिक गडद होत असताना या प्रकरणाबाबत आता पुढे काय होईल? रोहिणी खडसे यांच्यावर गुन्हा दाखल होईल का? पतीसोबत आता खडसे देखील तुरुंगात जातील का? काय होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र या सगळ्या प्रकरणात ही जी काही प्रश्न निर्माण होतात त्यावर तुमचं मत काय, काय वाटतं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून कट टू कटला सबस्क्राईब करा.